नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. कोल्हापूरकरांचा आणि आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातील कोल्हापूर थाळीतील मेन हिरो कोल्हापुरी ठेचा आज आपण पाहणार आहोत. हा कोल्हापुरी ठेचा बनवताना खास एक मिरची वापरली जाते. आता ही मिरची कोणती आहे आणि तसेच हा कोल्हापुरी ठेचा कशा पद्धतीने बनवला जातो हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल आणि हा ठेचा शिकायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लॉगिंग वरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 24 मार्च 2025, आज सोमवार आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. महाराष्ट्रीयन क्युझिन कोल्हापुरी थाळीतील मेन हिरो कोल्हापुरी ठेचा. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात.
कोल्हापुरी ठेचा बनवण्यासाठी प्रथमतः ही मिरची आहे पहा, ही मिरची आपण घेतलेली आहे 100 ग्रॅम आणि ही 100 ग्रॅम मिरची गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. आता ही मिरची कोणती आहे हे तुम्हाला व्हिडिओच्या दरम्यान सांगेन. तर पहा, आपण ही गरम पाण्यामध्ये 4 ते 5 तास अशी ही मिरची आपण भिजत ठेवली होती. आता काय करायचं, 4-5 तासानंतर ही मिरची ह्या पाण्यातून काढायची आहे. खलबत्ता घ्यायचा आहे. खलबत्ता दगडी खलबत्ता असेल तर तो घ्या किंवा पाटा वरवंटा असेल तर तो घ्या, पण मी इथे सजेस्ट करेल की खलबत्ता घ्या, कारण हा ठेचा आहे त्याच्यामुळे ही ठेचूनच करायची आहे, त्यामुळे खलबत्ता घ्या. खलबत्ता घेतला की ह्यामध्ये ही भिजवलेली मिरची जी आहे लाल मिरची ती आपण या खलबत्त्यात घालायची, थोडंसं वरतून मीठ घालायचं आणि ही मिरची ठेचून घ्यायची आहे, जेणेकरून मिरची लवकरात लवकर ठेचून बारीक होण्यास मदत होते. तर पहा, आता पुन्हा ही दुसरी जी राहिलेली मिरची आहे पाण्यातील ती सुद्धा आपण ह्याच्यामध्ये घातलेली आहे. आपला हा खलबत्ता थोडासा छोटा आहे म्हणून आपण ह्याच्यात थोडे थोडं ही भिजवलेली लाल मिरची घालून आपण ठेचून घेत आहोत. जर तुमच्याकडे मोठा खलबत्ता असेल तर मोठ्या खलबत्त्यामध्ये एकदम जेवढ्या मिरच्या आपण तुम्ही भिजवलेल्या आहेत त्या सर्व मिरच्या खलबत्त्यात घालून नंतर वरतून मीठ घालून छान असे खलबत्त्यामध्ये ही मिरची तुम्ही ठेचू शकता. तर पहा, आपण ही मिरची चांगली अशी ठेचून घेतलेली आहे खलबत्त्यामध्ये आणि वरतून आहे ना 3 पाकळ्यांचा लसूण घालायचा आहे. 100 ग्रॅम लाल मिरचीला 3 पाकळ्यांचा सोललेला लसूण घालायचा आहे. हे प्रमाण तुम्ही लक्षात ठेवा, हे प्रमाण खूप महत्त्वाचं आहे. आता हा लसूण घातल्याच्या नंतर थोडा वेळ आपण ठेचून घेतली हा ठेचा. नंतर यामध्ये जिरं घालायचं आहे, हळद घालायची, तसेच भाजलेले शेंगदाणे ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. भाजलेले शेंगदाणे आपल्याला ह्याच्यामध्ये 50 ग्रॅम घालायचे आहेत. 100 ग्रॅम मिरचीला 50 ग्रॅम भाजलेले शेंगदाणे ह्याच्यामध्ये घालायचे आणि अशा पद्धतीने हा ठेचा चांगला असा ठेचून घ्यायचा आहे खलबत्त्यामध्ये. खलबत्त्यामध्ये बराच वेळ असा हा ठेचा ठेचून घेतल्याच्या नंतर पहा, अशा पद्धतीने आपला हा ठेचा छान तयार झालेला आहे.
आता जर तुम्हाला कमी वेळ असेल आणि तुम्हाला पटकन करायचं असेल तर तुम्ही हा ठेचा मिक्सरमध्ये बारीक केला तरी चालेल, पण मी ते सजेस्ट करेल खलबत्त्यामध्येच तुम्ही हा ठेचा ठेचा, ह्याची चव अगदी उत्कृष्ट आणि न्यारी लागते पहा. तर आपण हा बराच काळ ह्या खलबत्त्यामध्ये हा ठेचा ठेचल्याच्या नंतर अशा पद्धतीने आपला हा कोल्हापुरी ठेचा तयार झालेला आहे. आता काय करायचं, एक लोखंडी तवा घ्यायचा, लोखंडीच तवा घ्यायचा. जर साधा असेल तर काही हरकत नाही, पण ट्रेडिशनल ओरिजिनली हवा असेल तर तुम्ही लोखंडी तवा घ्या. लोखंडी तवा घ्यायचा, तवा गॅस सुरू करून लोखंडी तव्यामध्ये तेल घालायचं आहे. शेंगदाण्याचं तेल घालायचं आहे. शेंगदाण्याचं तेल छान 4 पळीभर शेंगदाण्याचं तेल घालायचं आणि जो आपण ठेचा मिरचीचा ठेचलेला आहे ना तो सुद्धा घ्यायचा आहे. पण तत्पूर्वी फोडणीला मोहरी घालायची आहे. मोहरी घातली की यामध्ये हिंग घालायचं आहे. हिंग घालायचं, अर्धा टेबलस्पून हिंग घालायचं आहे. हो, ह्याला हिंग थोडंसं जास्त लागतं, अर्धा टेबलस्पून हिंग लागतं या ठेच्याला. आणि जो ठेचा आपण खलबत्त्यामध्ये ठेचलेला आहे तो ह्या फोडणीला घालायचा आहे या तेलामध्ये. तेलामध्ये हा ठेचा चांगला असा फोडणीला घातल्यानंतर हा ठेचा 3 ते 4 मिनिटं या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि नंतर हा ठेचा एका प्लेटमध्ये काढून नंतर वरतून असा हा लिंबू पिळून घ्यायचा आहे. लोखंडी तवा आहे त्याच्यामुळे या ठेच्यामध्ये म्हणजे ठेचा परतताना आपण ह्याच्यामध्ये लिंबू नाही हे केलेला, पिळलेला नाहीये, कारण ते रिॲक्ट होतं पहा त्याच्यामुळे. त्यामुळे आपण हा मिरचीचा ठेचा लोखंडी तव्यावरती परतताना त्यावरतून लिंबू पिळलेला नाहीये. हा ठेचा एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर वरतून छान असा लिंबू पिळणार आहोत आणि संपूर्ण असा एकजीव करून घेणार आहोत. आता हा जो खलबत्त्याला लागलेला जो ठेच्याचं मिश्रण आहे ना, ह्याच्यामध्ये सर्व असं पाणी घालून वगैरे एका साईडला आपण त्याचं पाणी करून घेणार आहोत. मग ते तुम्ही पाणी भाजीसाठी सुद्धा वापरू शकता किंवा झणझणीत मस्त असं पिठलं बनवण्यासाठी सुद्धा ह्या ठेच्याचं तुम्ही पाणी वापरू शकता. आपला हा ठेचा छान असा परतून झालेला आहे. आता हा ठेचा आपण एका बाऊलमध्ये काढत आहोत छान आणि त्यामध्ये चांगला असा लिंबू पिळून मस्त असं सर्व करत आहोत. हा ठेचा एका बाऊलमध्ये काढल्याच्या नंतर वरतून एक लिंबू असा पूर्ण पिळून घालायचा, ह्याच्यामध्ये एकजीव करायचा आणि एका काचेच्या बरणीमध्ये हा ठेचा 15-20 दिवस सहज असा ठेवून द्यायचा आहे. आणि मग जेवताना तुम्ही हा कोल्हापुरी ठेचा थाळीमध्ये वाढू शकता. पहा, अशा पद्धतीने आपला हा सर्व कोल्हापूरकरांचा आणि आपल्या सर्व महाराष्ट्रीयन लोकांचा असा हा कोल्हापूर थाळीतील मेन हिरो कोल्हापुरी झणझणीत ठेचा आपला हा तयार झालेला आहे. हा ठेचा आपण भाकरीसोबत सुद्धा सर्व करू शकतो. मग ती भाकरी ज्वारीची असू दे किंवा बाजरीची असू देत, भाकरीसोबत हा झणझणीत कोल्हापुरी ठेचा उत्कृष्ट असा लागतो. तर कोल्हापूर थाळीतील मेन हिरो कोल्हापुरी ठेचा बनवताना खास एक मिरची वापरली जाते, ती म्हणजे लवंगी मिरची वापरली जाते. लवंगी मिरची तिखट आणि स्पायसी असते.
आणि ही रंगाला लाल असते पहा, त्यामुळे कोल्हापुरी ठेचा बनवताना लवंगी मिरचीचा वापर केला जातो. तर YT family, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना?
तर YT family, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही हा आपला महाराष्ट्रीयन क्युझिन कोल्हापुरी ठेचा नक्की अशा पद्धतीने बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आपली ही आजची महाराष्ट्रीयन क्युझिन रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते. YT family, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन रेसिपी शिकायची असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले YouTube channel @TruptiHingmireCooking&Vloggingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे सर्व रेसिपींचे अपडेट्स तुम्हाला मिळतील आणि नवनवीन रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळेल आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.